एक कॉलेजची तरुणी आणि तिचा मित्र कॉलेजच्या युनिव्हर्सिटीच्या परिसरामध्ये संध्याकाळी चक्कर मारत होते आणि चक्कर मारत असतानाच त्या ठिकाणी मोटरसायकलवर तिघंजण आले. तिघंजण आले आणि त्या दोघांचा पाठलाग करू लागले. त्या दोघांच्या समोर नेऊन गाडी लावली. त्या तिघा जणांपैकी एका जणानं गाडीवर उतरून तो जो तरुणीसोबत असणारा तिचा मित्र आहे त्याला तो कोपच्यात घेऊन गेला, बाजूला घेऊन गेला आणि इकडं त्या दोघा जणांनी ती तरुणी पकडली आणि त्या तरुणीला बळजबरी किस करू लागले. किस करत असतानाच एक जण तिचे कपडे काढू लागला तर दुसरा तिच्याबरोबर जबरदस्ती करू लागला आणि जो तिसरा तरुण होता तो तिच्या मित्राला तिकडं मारहाण करू लागला, धमकी देऊ लागला आणि एका कॉलेजच्या युनिव्हर्सिटीच्या परिसरामध्ये हा सगळा प्रकार घडू लागला. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली ही घटना, हे पण अगदी सविस्तरपणे पाहणार आहोत. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घटना आहे ती आहे उत्तर प्रदेशमधील बनारसची. बनारस विश्वविद्यालयामध्ये घडलेली ही संपूर्ण घटना आहे. त्याला BHU असं सुद्धा म्हणतात आणि त्यामध्ये राजकीय पक्षाचे कार्यकर्ते ह्या त्यामध्ये आरोपी आहेत, म्हणून हा विषय संपूर्ण राज्यामध्ये आणि देशामध्ये महत्त्वाचा विषय ठरतोय. याच परिसरामध्ये 1 नोव्हेंबर 2023ला संध्याकाळी 12:01च्या सुमारास, म्हणजे 1 तारखेचे 12 वाजून गेले होते आणि 2 तारखेला सुरुवात झालेली होती आणि त्याच वेळी या परिसरामध्ये एक तरुण आणि एक तरुणी दोघं नात्याने मित्र मैत्रीण होते. या कॉलेजच्या युनिव्हर्सिटीच्या परिसरामध्ये फिरत होते. मग फिरत असताना त्या ठिकाणी बुलेटचा आवाज आला आणि एका बुलेटवर 3 तरुण बसून आले आणि ते या दोघांजवळ येऊन थांबले. आता दोघांजवळ येऊन थांबले आणि ते तरुण आणि त्या तरुणीला धमकी देऊ लागले, बोलू लागले. तोपर्यंत एक जण गाडीवरून उतरला आणि त्या तरुणीसोबत असणारा जो तिचा मित्र आहे त्याला त्यांनी पकडलं, त्याला कोपऱ्यात घेऊन गेला, त्याला मारहाण केली आणि आरडाओरडा करण्याचा प्रयत्न केला तर जीवे मारेल अशी धमकीसुद्धा दिली. आणि ते उर्वरित दोघं जण आहेत त्यांनी त्या तरुणीला पकडलं आणि त्याच ठिकाणी अंधारामध्ये नेलं. एक जण तिला जबरदस्ती किस करत होता तर दुसरी तिच्या शरीरावरचे कपडे काढत होता. आता तिच्यासोबत असणारा जो मित्र आहे त्याला सुद्धा मारहाण करण्यात आली. तिथं शांत बसण्यास सांगितलं आणि त्याच्यासमोर ही जी तरुणी आहे तिच्यासोबत नको ते कृत्य करायला सुरुवात केली. त्या तरुणीच्या शरीरावरून एक एक कपडे काढून टाकले आणि बारी बारीनं बारी बारीनं तिघा जणांनी सुद्धा तिच्यावर जबरदस्ती केली. जबरदस्ती एवढी केली जोपर्यंत त्यांचं मन भरत नाही तोपर्यंत त्यांनी ती तरुणी सोडलीच नाही. आणि मग त्यांचं मन भरल्यानंतर त्या तरुणीला आणि त्या तरुणाला त्या ठिकाणून सोडून दिलं आणि ते दोघंजणं, ते तिघंजणं बुलेटवर बसून निघून गेले. आता निघून गेल्यानंतर काही अंतरावरती तरुण आणि ते तरुण चालत गेले, रडत रडत घाबरत घाबरत पळत होते. तर पुन्हा एकदा दुसऱ्या बुलेटचा आवाज आला. आता त्या तरुणीला वाटलं की पुन्हा तेच लोक वापस आलेत, म्हणून ती त्याच अवस्थेमध्ये जेवढ्या जोरात पळता येईल तेवढ्या जोरात पळत सुटली ती आणि ते तरुण. असे दोघंजणं संध्याकाळी त्याच वेळेला थेट प्रिन्सिपलचं जे ऑफिस आहे, त्यांचं जे घर आहे त्या ठिकाणी पळत गेले आणि दार वाजवू लागले. आता त्या युनिव्हर्सिटीच्या प्रिन्सिपलचं दार वाजवलं, सगळं काही घडलेला प्रकार सांगितला आणि ते जे लोक होते त्यांचा वर्णनसुद्धा सांगितलं की असा असा प्रकार घडलाय. प्रिन्सिपलने सगळ्या काही गोष्टी लक्षात घेतल्या आणि त्या युनिव्हर्सिटीमध्ये जे काही गार्ड आहेत, पेट्रोलिंग करतात, त्यांना फोन केला, त्या ठिकाणी बोलून घेतलं. आता पेट्रोलिंगवर असणारे, रात्रीची गस्त घालणारे त्या ठिकाणचे कर्मचारी गार्ड आहेत, त्यांनी त्या तरुणीला त्यांच्या गाडीत बसवलं आणि ज्या हॉस्टेलमध्ये ती तरुणी राहत होती त्या हॉस्टेलपर्यंत नेऊन सोडलं, हॉस्टेलमध्ये नेऊन सोडलं. आता हॉस्टेलमध्ये नेऊन सोडल्यानंतर तिची चर्चा सुरू झाली, काय झालं, कोणी केलं, असा सगळा चर्चा सुरू झाल्या आणि तो जो तरुण आहे त्यानंसुद्धा ही बातमी त्याच्या मित्राला, मैत्रिणीला सांगितली. बघता बघता संपूर्ण विद्यापीठामध्ये, युनिव्हर्सिटीमध्ये ही बातमी वाऱ्यासारखी पसरली आणि दुसऱ्या दिवशी सकाळी 2 तारखेला त्या कॉलेजमध्ये, युनिव्हर्सिटीमध्ये आंदोलनं करण्यात आले. जे स्टुडंट आहेत, विद्यार्थी आहेत, ते रस्त्यावर उतरले, त्यांनी आंदोलन चालू केले आणि सांगितलं की ते जे आरोपी आहेत त्यांच्यावर कठोरातली कठोर कारवाई करा आणि त्यांना अटक करा, अशी मागणी विद्यार्थ्यांनी लावून धरली. आता संपूर्ण विद्यार्थी त्या ठिकाणी रस्त्यावर उतरल्यामुळं जे कॉलेजचं व्यवस्थापक आहेत त्यांच्यावर सुद्धा मोठा दबाव आला आणि मग त्याची तात्काळ माहिती जवळची जी लंका पोलीस स्टेशन आहे त्या पोलीस स्टेशनमध्ये देण्यात आली. घटनास्थळी पोलीस आले आणि लवकरात लवकर 7 दिवसाच्या आत आम्ही त्या आरोपींना अटक करू अशी माहिती पोलिसांनी त्या फिर्यादी तरुणीला दिली. आणि 7 दिवसाचा वेळ त्यांना पकडण्यासाठी का लागतो असा सुद्धा प्रश्न विद्यार्थ्यांनी उपस्थित केला. पण पोलिसांनी सांगितलं की आम्ही आमच्या पद्धतीनं काम करत आहोत, आम्हाला त्यांची ओळख पटली की आम्ही त्यांना ताब्यात घेतो. आता पोलिसांनी 7 दिवस सांगितले होते, पण तरीसुद्धा पोलिसांनी पाहिजे त्या पद्धतीनं त्यांना अटक केली नाही किंवा त्यांच्या विरोधात कारवाईसुद्धा केली नाही, कारण की ते जे 3 आरोपी होते ते एका मोठ्या राजकीय पक्षाचे कार्यकर्ते होते, IT सेलचे कार्यकर्ते होते, म्हणून त्यांना पकडणं थोडं अवघड होतं.
असं सुद्धा स्थानिकच्या काही लोकांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलं होतं. पोलिसांनी त्या संपूर्ण भागात लावलेले जे CCTV कॅमेरे आहेत, आजूबाजूच्या परिसरामधले आहेत, ते सगळे तपासून पाहिले होते. पोलिसांना जे आरोपी आहेत ते समजले होते, कोण आहेत काय आहेत, पण मात्र पोलीस त्यांच्यावर कारवाई करायला घाबरत होते, कारण की सत्ताधारी पक्षाचे ते IT सेलचे सदस्य होते आणि ते त्या पक्षाचं काम पाहायचे आणि ते होते भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते. आणि त्यांचे जे फोटो आहेत ते सोशल मीडियावर मोठमोठे जे राजकीय नेते आहेत भाजपाचे त्यांच्यासोबत काढलेले होते आणि त्यामुळं त्यांच्यावर जर डायरेक्ट अशा पद्धतीनं कारवाई केली तर त्यांच्यावर दबाव येईल अशी सुद्धा स्थिती त्या ठिकाणी निर्माण झाली होती. पण मात्र 7 दिवसाचं आश्वासन पोलिसांनी दिलं होतं. 7 दिवस उलटून गेले तरीसुद्धा ते आरोपी पकडले गेले नव्हते, काही गेले नव्हते, पण तरीसुद्धा पोलिसांनी गांभीर्यानं ती सगळी तक्रार नोंदवून घेतली होती, पण अटक त्यांना केलेली नव्हती. बघता बघता बरेच दिवस निघून जात होते, येत होते, जात होते, पण मात्र आरोपी अटक होत नव्हते. आणि त्यावेळी इतर राज्यामध्ये निवडणुकासुद्धा चालू होत्या, म्हणून कुठंतरी या अटकेची कारवाई लांब पडली असं सुद्धा सांगण्यात आलं होतं. मग तारीख आली 30 डिसेंबर 2023ची. 60 दिवस उलटल्यानंतर पोलिसांनी चौकशी पूर्ण केली आणि ते जे 3 आरोपी आहेत त्यांना अटक केली आणि त्यांची नावं आहेत, एकाचं नाव आहे कुणाल पांडे, दुसऱ्याचं नाव आहे आनंद उर्फ अभिषेक चव्हाण, तिसऱ्याचं नाव आहे सक्षम पटेल. हे तिघही भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहेत. IT सेलचं काम सांभाळतात, म्हणजे सोशल मीडिया सांभाळतात, त्याच्यावर पोस्ट असतील, व्हिडिओ असतील, या सगळ्या गोष्टी, त्याच्यावर मजकूर लिहिणं असेल, पोस्ट करणं असेल, या सगळ्या गोष्टी हे पाहतात. यांच्याकडे त्या पद्धतीचं काम होतं आणि यांचे संबंध राजकीय नेत्यांशी चांगले होते आणि हे सुद्धा श्रीमंत घरातील होते, मोठ्या घरातील होते, म्हणून त्यांच्यावर अटकेची कारवाई होत नव्हती. पण मात्र 30 डिसेंबर 2023ला यांच्यावर अटकेची कारवाई झाली आणि ही बातमी संपूर्ण राज्यामध्ये, देशामध्ये वाऱ्यासारखी पसरली की सत्ताधारी पक्षाचे कार्यकर्ते महिला, मुली, तरुणी यांच्यावर जर अशा पद्धतीनं अन्याय अत्याचार करत असतील, एका तरुणीवर तिघंजणं जबरदस्ती करत असतील, तर त्यांच्यावर कठोरातली कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी विद्यार्थ्यांनी आणि आजूबाजूच्या परिसरातील लोकांनी आणि विरोधी पक्षातल्या नेत्यांनी सुद्धा लावून धरली आहे. आणि यामुळं तिथल्या सरकारवर सुद्धा मोठ्या प्रमाणात टीका केली जाते की योगी आदित्यनाथ हे आरोपींच्या घरावर बुलडोजर चालवतात, मग हे त्यांच्याच पक्षाचे कार्यकर्ते आहेत, त्यांच्या घरावर बुलडोजर कधी चालवतील असा सुद्धा प्रश्न त्या ठिकाणी निर्माण केला गेला. पण मात्र सरकारच्या वतीनं सुद्धा, योगी आदित्यनाथ यांच्या वतीनं सुद्धा त्यांच्याकडून सांगण्यात आलं होतं की जे कोणी आरोपी असतील त्यांच्यावर जर गुन्हा सिद्ध होत असेल, त्यामध्ये गुन्हेगार असतील तर त्यांच्यासुद्धा घरावर बुलडोजर चालवण्यात येईल असं सुद्धा तिथल्या काही लोकांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलेलं आहे. पण एकंदरीत जर आपण पाहिलं तर समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये गुन्हेगारीचं प्रमाण कशा पद्धतीनं वाढत चाललंय. सत्ताधारी पक्ष असो, विरोधी पक्ष असो, कुठल्याही राजकीय पक्ष असो, त्यामध्ये अशा घटना आपल्याला मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतात. पण मात्र राजकीय पक्षाचे कार्यकर्ते असले किंवा राजकीय पक्षाचे नेते जरी असले तरीसुद्धा त्यांच्यासाठी सुद्धा कायदा हा सारखाच आहे आणि त्यांनासुद्धा त्यांच्यावर त्याच पद्धतीनं सजा व्हायला पाहिजे, शिक्षा व्हायला पाहिजे, अशी सुद्धा मागणी सर्व स्तरातून होत आहे. एकंदरीत या संपूर्ण प्रकरणावर, घटनेवर तुम्हाला काय वाटतं ते अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.